बातमी आहे बुलढाण्यामधून. बुलढाण्यामध्ये खासगी लक्झरी बस आगीत खाक झाली आहे. बसमधील सर्व प्रवासी सुखरूप आहेत. चिखलीजवळील मेहकर फाटा येथे घटना घडली आहे. बस जळून खाक झालेली आहे. बुलढाण्यामध्ये खासगी लक्झरी बस जळून खाक झाली आहे. अचानक आग लागलेली आहे. बसमधील मात्र सर्व प्रवासी सुखरूप आहेत. चिखलीजवळील मेहकर फाटा येथील ही घटना आहे. आपले प्रतिनिधी प्रफुल खंदारे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. प्रफुल, काय अधिकची माहिती?
नीलम, अत्यंत धक्कादायक संपूर्ण घटना या ठिकाणी म्हणावी लागेल. खाजगी लक्झरी बसला Buldhana जिल्ह्याच्या चिखली तालुक्यात मेकर फाट्यावर ही आग लागलेली आहे. चंद्रपूरहून अठ्ठेचाळीस वराडी घेऊन ही बस Buldhana येथे लग्नासाठी जात होती. मात्र चिखली तालुक्यातील मेकर फाटा येथे हे लोक चहापानासाठी थांबले होते आणि त्याच दरम्यान या बसमधून शॉर्ट सर्किटमुळे धूर आला आणि अचानक आगीने पेट घेतला. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो, अत्यंत भयानक ही दृश्य आहे. संपूर्ण बस जी आहे काही क्षणातच ती जी आहे जळून खाक झालेली आहे. सुदैवानं या ठिकाणी वराड्यांचे दैव बलात्कार या ठिकाणी म्हणावं लागेल की ते चहा पानासाठी बस खाली उतरले होते, त्यामुळे यामध्ये कुठल्याच प्रकारची जीवितहानी झाली नाही. नाहीतर या संपूर्ण बस जर काही रस्त्याने चालत असती तर मोठी जीवितहानी जी आहे झाल्याचं नाकारता आलं नसतं. मात्र या संपूर्ण बसमधील प्रवासी चहा पानासाठी खाली उतरल्यामुळे संपूर्ण वराडी वाचले असले तरी अशा पद्धतीनं बस जळते कशी हा एक मोठा प्रश्न जो आहे या घटनेनंतर उपस्थित होतो. कारण की स्नेहल, या आधी सुद्धा जे घटना आहे समृद्धी महामार्गावर आपण पाहिलेली आहे, तब्बल पंचवीस जणांना आपले जीव जे आहे आगीमुळे गमवावे लागले होते. अशा पद्धतीनं बसेस जर का नादुरुस्त रस्त्यावर धावत असतील, त्यामुळे शॉर्ट सर्किट होत असेल तर निश्चितच जबाबदारी कुणातरी या ठिकाणी घेतली पाहिजे आणि अशा पद्धतीच्या बसेस रस्त्यावर धावणार नाही याची काळजी यंत्रणेकडून घेतली गेली पाहिजे, असा देखील सूर जो आहे सध्या आता सर्वसामान्यांमध्ये पाहायला मिळत आहे.
हम्म
नीलम.
नक्कीच, धन्यवाद प्रफुल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बुलढाण्यामध्ये खासगी लक्झरी बस आगीत जळून खाक झालेली आहे. प्रवासी मात्र सुखरूप आहेत. बसने अचानक पेट घेतल्याने या ठिकाणी प्रवासी मात्र या ठिकाणी खाली उतरले होते, चहा पानासाठी खाली उतरले होते आणि बसने अचानक पेट घेतलेला आहे. बस जळून खाक झाली आहे. प्रवासी हे चहा पानासाठी खाली उतरले असताना ही घटना घडलेली आहे. त्यामुळे सगळे प्रवासी हे सुखरूप आहेत.